शेतकऱ्यांचं आर्थिक सामाजिक जीवन उंचावण्यासाठी विज्ञानाचा वापर करून कुठल्याही विद्युत प्रवाहाशिवाय केवळ गुरुत्वाकर्षण तंत्रज्ञानाचा वापर करून अकोट तालुक्यातल्या अंबाडी गावातल्या शेतात चोवीस तास जलसिंचन चालत आहे. पाहूया कसं ते.
अकोला जिल्ह्याच्या अकोट तालुक्यातल्या अंबाडी गावात असलेल्या धरणामुळे इथं पाणलोट क्षेत्र उत्तम आहे. मात्र शाश्वत पाणी उपलब्ध असल्यानं जास्त प्रमाणात पाण्याचा अपव्यय व्हायचा. यावर उपाय म्हणून जास्तीत जास्त पाण्याची बचत करून अनेक शेतकऱ्यांना विनावीज ठिबक सिंचन पद्धतीनं लाभ घेता यावा यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी हरिदास ताठे यांनी गुरुत्वाकर्षण शक्तीद्वारे धरणाच्या एका पात्रात जॅकवेल बांधून प्लास्टिक पाईपद्वारे विजेचा वापर न करता चोवीस तास पाण्याची व्यवस्था सिंचनाद्वारे सुरू केली आहे.
जर आपण पाईपलाईननं पाणी घेतलं तर त्याचे काय परिणाम होतील, तर त्याप्रमाणे एक यांनी सर्वांनी मला सहकार्य केलं आणि मी माझं एक डिझाईन तयार केलं. या डिझाईननुसार आम्ही जर आम्ही पूर्ण शेतामध्ये पाईपलाईन टाकली, त्या पाईपलाईनमुळे त्यांचे वेळेची बचत, विजेची बचत आणि चोवीस तास त्यांना पाणी मिळायला लागलं. आता चोवीस तास पाणी मिळत असल्यामुळे त्यांना त्याचे बरेच फायदे झालेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे की आता याच्यामध्ये कोण्याच कास्तकाराचा कोणाचा संबंध नसल्यामुळे ज्यांनी त्यांनी आपलं आपलं पाणी घ्यावं आणि आपला आपला कॉक बंद करावं हे असल्यामुळे त्यांना फार सोयीचं झालं आणि त्याच्यामुळे दुप्पट त्यांचं आता ओलीत झालं आणि दुप्पट उत्पन्न वाढलेलं आहे सध्या त्यांचं. सध्या आम्ही जे केलेलं काम आहे या कामामध्ये फक्त एका एकराला नऊ हजार रुपये खर्च आलेला आहे. म्हणजे एका एखाद्या कास्तकाराचं क्षेत्र जर दोन एकर असेल तर त्याला अठरा हजार, तीन एकर असेल त्याला सत्तावीस हजार, याप्रमाणे प्रत्येक नऊ हजार प्रमाणे आपण त्यांना खर्च आलेला आहे.
गुरुत्वाकर्षण शक्तीच्या आधारे येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे आता शेतकरी विनावीज तुषार ठिबक सिंचन पद्धतीनं शेताला पाणी देऊ शकतात. यामुळे विजेची बचत झाली असून अपरात्री शेतकऱ्यांना शेतात जाऊन पाणी देण्याची गरज लागत नाही.
वीस शेतकरी आम्ही जमा झालो. आम्ही त्याचा रिझल्ट काढला की एकरी नऊ हजार रुपये खर्च येते. मग आम्ही तो केला. केल्यानंतर ते माझ्या वरच्या साईडला पण पा-, पाणी एवढं आलं की ते विजेचंही म्हणजे येऊ एवढं येऊ शकत नाही. आणि विजेला तर अजूनही वीज नाहीच आहे आमच्याकडे. बिना विजेचं एवढं आमचं इरिगेशन झालेलं आहे. पहिले आम्ही कोरडू घेत होतो, आता बाराही मास म्हणजे आम्ही दोन्ही पिकं घेणार म्हणजे घेणं चालू आहे. माझा संत्रा लावलेला आहे मी, त्यावेळेस आम्ही म्हणजे हातानं पाणी टाकून त्याला मोठे केलं. पण दोन वर्षापासून एवढं म्हणजे पाणी भरपूर मिळालं आम्हाला आमच्या डॅममुळे आणि या पाईपलाईनमुळे की भरपूर.
जे शेत आहे आमचं हे डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि तिथं धरण पण आहे. धरणाची जे पाण्याची पातळी असताना देखील आम्हाला पाणी मिळत नव्हतं, कारण की जे पाटसरीचं नियोजन होतं ते व्यवस्थित नव्हतं. आणि नंतर मोहने साहेब आणि ताठे साहेब यांच्या प्रयत्नातून जे पाईपलाईन केली गेली त्याचा जो फायदा सध्या आहे हा पूर्ण शाश्वत शेती म्हणून शंभर टक्के आमचं बागेत होत आहे. आणि सध्या जे पीक उभं आहे आमचं ते पूर्ण या सध्या या वर्षात एकदम सर्वोत्कृष्ट आहे आणि हमखास आहे.
ज्या भागात विजेची उपलब्धता नाही अशा भागात अशा प्रकारच्या प्रयोगांमधून जलसिंचन केल्यास शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होऊन जास्तीत जास्त शेती सिंचनाखाली येण्यास नक्कीच मदत होईल. दूरदर्शन बातम्यांसाठी Vishal Bore, अकोला.